बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी घातकी, प्रकरण आठवे. पोलीस पाटील गावातल्या वाड्यात राहत नव्हता. त्यानं तो वाडा हायस्कूलच्या मास्तरांना भाड्यानं राहायला दिला होता. वाड्यात चांगल्या आठ की दहा खोल्या होत्या. भाडं चांगलं मिळत होतं. त्यात मास्तर जात स्वच्छ. त्यांच्या बायकांनी वाडा चांगला ठेवला होता. वाड्याच्या खोल्यांना त्याने आपल्या खर्चानं रंग दिला होता. पाटलानं नवा बंगला बांधला होता. त्याचा पोरगा भीमाशंकर सहकारी कारखान्यात लागला होता. तिथे तो चांगला मोठ्या हुद्द्यावर होता. त्यासाठी तो पुष्कळ चांगलं शिक्षण घेऊन आला होता. पोलीस पाटलानं आपला सारा अध्यय केला होता. शुगर फॅक्टरीचा मोठा ऑफिसर म्हटल्यावर काय, त्यानं कुकडी नदीला असल्या धरणातूनच डायरेक्ट पाणी उचललं होतं. योजना राबवली होती. असं पण चांगला वीस पंचवीस एकराचा म्हणजे काही जोक नव्हता. पाटील आपल्या बंगल्याकडे निघाला होता. उसातूनच गाडीवर जायला रस्ता ठेवला होता. ऊस तोडीच्या टायमाला ऊसाचा ट्रक, ट्रॅक्टर, ट्रॉलीला रस्ता लागायचा. त्यासाठी तो कायमस्वरूपी खडी टाकून चांगला पक्का रस्ता तयार केला होता. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने नारळाची झाडं लावली होती. ती चांगली उंच गेली होती. त्या नारळाच्या झाडाच्या गर्दीतून जाताना आपण कोकणात गोव्यात चालू की काय असं वाटत राहायचं. पोलीस पाटील आपल्या तंद्रीतच चालला होता. सोन्याच्या आईचा तालुक्याच्या सिव्हिल हॉस्पिटलचा काय रिपोर्ट येतोय ह्याचंच चुलांगण त्याच्या डोक्यात पेटलेलं होतं. पंचवीस एकराच्या मध्यभागी तो आला आणि त्याच्या मागणं चित्त्याची झेप पडली. त्याला मागं वळून न देता त्याचं नरडं तसंच जाग्यावर पागोट्याच्या दोरानं फासा देऊन आवळलं गेलं. नरड्यातनं आवाज काढायला त्याला संधी पण मिळाली नाही. तसाच मग तो पार आत उसात ओढत नेला. त्याच्या पायातल्या चपला असत्या तर त्यातली एखादी खाली पडली असती, पण पायात बूट होतं. पोलीस पाटील आठ दहा फूट उंचीच्या उसात उत्ताना टाकला गेला. त्याच्या खिशात सोन्यानं हात घातला. त्याच्या हाताला त्याची हळदभरी पिवळी टोपी लागली. त्या टोपीला रक्त पण होतं. पाटलानं सोन्याला पाहिलं. पाटील काही बोलणार तर सोन्यानं त्याचं नाकच धरलं. पाटलाचं तोंड उघडलं.
टोपीला रक्त सोन्याच्या आईच्या तोंडाचं. त्यानं तिच्या तोंडात बोळा कोंबलेला. तिचं ओरडणं त्यानं बाहेर पडूच दिलं नव्हतं. तिच्या दाताच्या हिरड्या धड नव्हत्या. थोडा धक्का लागला की हिरड्यातनं रक्त यायचं. त्यामुळं तिच्या त्या हिरड्या आपण दाबल्यानं हळदभरी टोपी तिच्या रक्तानं पण रंगली होती. ही टोपी जाळायला पाहिजे, कारण ती हळदभरी टोपी सरपंचाच्या ओळखीची आहे. त्यात तिला रक्त लागलेलं आहे. म्हणजे ही टोपी डेंजरच. ह्या टोपीमुळं राजकारण बदलतं. टोपी बदलू आमदारामुळे सत्तेच्या खुर्चीची उलथापालथ होते. सोन्यानं आपल्या टोपीची करामत वेगळीच दाखवली होती. त्यानं आपल्या टोपीसाठी गावच्या पोलीस पाटलाचा मुर्दाच पाडला होता. पोलीस पाटलाचा ऊस म्हणजे राज्य पातळीवरच्या ऊस पीक स्पर्धेतला. त्यामुळं पोलीस पाटलाचा मुर्दा ऊसाच्या एकदम आत टाकल्यानं तो लवकर कोणाच्या हाती लागणं कठीण होतं. ह्या आपल्या टोपीला पेटवावं आणि ऊसात टाकावं म्हणजे पाटलाचा मुर्दा जळल, आपली टोपी पण पुराव्यातून बाद होईल. सोन्यानं आपल्या खिशातला लायटर काढला. पण नंतर त्याच्या लक्षात आलं, उसात जर टोपी जाळली तर टोपी जळल, ऊस जळल, पण पाटील जळणार नाही. कारण ऊसाची आग जंगलातल्या वनव्यासारखी पसरवत जाणारी होती. त्यात पोलीस पाटील फक्त अंगावरची कपडे जाळूनच उघडा पडणार होता. त्याचं संपूर्ण शरीर जळणार नव्हतं, त्याची राख होणार नव्हती. उलट त्याचा खून करून उसाचे नुकसान केली, या उसाचं जळीत केलं गेलं म्हणून त्याचा शोध लागणार होता. त्याच्या पुराव्यासाठी मग पोलीस खातं आपल्या मागं सी I D लावणार, पण आपण त्यांचे बाप आहोत. सोन्यानं लायटर खिशात टाकला. तो तसाच उसाच्या बाहेर पडला. तो बरोबर नदीच्या डोहाकडे आला. तिकडं कोणीच नव्हतं. त्यानं टोपीची घडी उलगडली. मग त्यानं खाली पडला मोठा दगड घेतला, टोपीत टाकला. मग त्यानं टोपीच्या तोंडाला पिळा दिला. त्याला त्यानं उसात सापडली तार पिळा देऊन पॅक केली. कुकडीच्या धरणाचं पाणी पसरलं होतं. त्यानं आपल्या हातातील ती दगड भरून तारेनं तोंड आवळली टोपी धरणाच्या पाण्याच्या खूप लांब फेकली. टोपीत दगड होता. टोपी तशीच खोल पाण्यात बुट बुट करीत तळाशी गेली. सोन्या बिनधास्तपणे मग तसाच आपल्या गावाकडे दुसऱ्या तोंडाने आला. तिथं त्याला तलाठी भेटला. तो तालुक्यावरून आलेला दिसत होता. सोन भाऊ, जे ऐकलं ते खरं का? काय ऐकलं? तुमच्या आईविषयी. का माझ्या काळजाला डागणा देताय भाऊसाहेब?
सोन्याच्या त्या बोलण्यानं तलाठी भाऊसाहेबानं आपल्या तोंडात मारून घेतली. आपण सोन्याला उगाच त्याच्या आईवरनं दुखवलं असं त्याला वाटलं. तालुक्याला माझ्या आईची डेड बॉडी नेली आहे हे तुम्हाला तालुक्याला कळलं का? वय, माझी सासू ॲडमिट केली आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. ऑपरेशन झालं तिचं. तिला बघायला गेलो तर तुमच्या आईची ही बॉडी घेऊन आलेली आपल्या गावच्या हॉस्पिटलची गाडी. त्यात फौजदार बी होता, गावचा पोलीस होता, जमादार तेवढा नव्हता. तुमच्या सासूचं कसलं ऑपरेशन झालं? सोन्याला आईचं लचांड ऐकायचं नव्हतं, तो विषय टाळायचा होता. ऑपरेशन आहे बाईचं कसलं ऑपरेशन होणार दुसरं? म्हणजे कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन केलं म्हणायचं. सोन्या बोलून वचाकला. तलाट्याच्या बायकोची तीन पोरं होऊन ती समधी पोरं बाळवाली झाली. आता नातवंड पाहणारी म्हातारी सासू कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायला सिव्हिल हॉस्पिटलला कशाला ॲडमिट होईल? पण सोन्यास तो म्हातारीचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायला निघाला. सोनभाऊ, म्हाताऱ्या सासूचं वय काय? तिनं साठी गाठली बघा, पोरं बंद व्हायचं वय तिचं. पर सासरा तरुण दिसतोय तुमचा. हा, ते खरं आहे, म्हातारा सासरा अजून हिरवट आहे बघा. आणीबाणीच्या काळात कुटुंब नियोजनवाल्यांनी त्याला धरला होता त्याची नसबंदी करायसाठी. मग केला म्हातारा आऊट. म्हातारा कसला आऊट होतोय? त्याला तंबूत टेबलावर आडवा केला डॉक्टरानं. त्याच्या धोत्राला हात घालताच आमच्या सासऱ्यानं जी हनुमान उडी मारली तंबूतनं, ती उडी पार त्याच्या उसाच्या फडात जाऊन पडली. म्हातारा मग बेपत्ताच झाला. बेचाळीसच्या क्रांतिकारागत भूमिगत झाला. आणीबाणी उठली तवा आपला सासरा प्रगट झाला. तोपर्यंत तो दाढी मिशा वाढवून मुसलमान म्हणून मुंबईला फिरत होता. पार मुसलमान झाला. ह, आपला कुटुंब नियोजनाचा कायदा मुसलमानांना नाही ना, त्यांच्यासाठी कायदा अलग, आपला कायदा अलग. मुसलमान दोन लग्न करू शकतात, तसं हिंदूंचं नाही. हा हा खरंय. मग काय, म्हाताऱ्या सासऱ्यानं शादी करून एक मुसलमान बीबी पण घरी आणली. बीबी बी चांगली जवान. खरं का काय? हा, पाहिजे तर आमच्या सासरवाडला जावा, बघा आमच्या जवान सासूबाईला. तलाट्याच्या सासऱ्याची ती story सोन्याला तशा प्रसंगात बी गमतीची वाटली.
तलाठी भाऊसाहेब, आई मेली आमची, आता तिच्या नावाचं सातबाराचं उतार माझ्या नावावर फिरवावं लागतील, म्हणजे तुम्हाला त्रास म्हणायचा. सोन्या त्याला नको तसं बोलला. आता अशा प्रसंगी एवढ्या घाईवर प्रॉपर्टीचं कोण बोलेल? तलाठी फार गारच पडला. हे बेनं धड नाही हे त्याला माहीत होतं, पण ती एवढं बारा बेण्याचं असेल हे त्याला माहीत नव्हतं. तलाट्याला आपल्या धोतराचा कासरा मागणं मोकळा झाल्याची भावना झाली. त्यानं घाईनं मागणं हात घातला. बरं झालं त्यानं हात लावला, नाहीतर त्याचा कासोटा मागच्या खोबणीतून वर आला होता. कमरेच्या भिंतीवरनं तो फटकन खाली उडीच मारणार होता आणि तलाट्याची समधी कचेरी तो मोकळा करणार होता. तसं झालं असतं तर सोन्या सात मजली हसला असता, वर बोलला असता, तलाठी भाऊसाहेब माझ्या सामनीच रस्त्यावर बसताय काही? जरा बेतानं लोकांचं पैसे खात जा, म्हणजे त्यानं असं रस्त्यात मधीच पोट जायचं नाही काय? तलाठी आपल्या कचेरीकडे लगा लगा गेला. आपण कुठं झक मारली आणि ह्या बेन्याला त्याच्या आईच्या डेड बॉडीचं बोललो असं झालं त्याला. सोन्या पोलीस ठाण्यात आला आणि सरळ जमादारापुढं आला. त्याच्या सामनीच्या खुर्चीवर बसायला लागला. तसा जामदार बोलला, हे हे खुर्चीवर बसायचं नाही तू. का मला खुर्चीवर बसता येत नाही का काय? मला माहिती आहे तुला बसायला मागणं बुड आहे, म्हणूनच मी बसणार, माझ्या बुडाचा उपयोग करणार. सोन्या बोलला आणि बसला. सोन्या, तुझ्यावर संशय आहे म्हणून तुला अटक करून पोलीस कोठडीत टाकणार आहे मी. माझ्यावर संशय कसला? आईला तू हिरी टाकलास. काय? मी कशावर ना? पोलीस पाटील सांगित होते. ते काय बी सांगतील. उद्या मी मेलो हिरीत उडी टाकून तर ते म्हणतील जमादारांना सोन्याला हिरीत टाकलं, <laughs> मग तुम्हाला टाकायचं का पोलीस कोठडीत? सोन्याच्या त्या बोलण्यानं जमादार बावसाळा. सोन्या म्हणत होता तो वकिली पॉईंट होता. उद्या तू कोर्टात तुझी बाजू मांड, हा खटला सुरू झाल्यावर. खटला? कसला खटला? आईला विहिरीच्या पाण्यात फेकलं, तिचा मुर्दा पडला, म्हणजे आईचा खून तू केला नाहीस ह्यासाठी तू बाजू मांडायची कोर्टात. सोन्या बेफिकीर होता. त्याला त्या बोलण्याचं काही वाटलंच नाही. जमादाराला तो बोलला, पोलीस कोर्टी उघडा, मला आत टाका, फौजदारांना सांगितलेली ड्युटी करा.
सोन्याला फौजदारानंच पोलीस कोठडीत टाकलं. त्यानं कुलूप लावलं. सोन्या मनाशी हसला. तसाच मग पोलीस कोठडीत आडवा झाला. डाव्या हाताचं ऊस करून त्यानं त्यावर डोकं टेकवलं. डोळे मिटून मग तो झोप काढायच्या तयारीला लागला. सकाळपासून डोक्याला नको तो भुंगा लागला होता असंच त्याला वाटत होतं. सोन्याला दुपारच्याला जमादारानंच हाका मारून उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याची हालचाल होईना. सोन्या मेला का काय? त्यानं पोलीस कुड्डीच्या गजावर दंडा मारला तेव्हा तो कसाबसा डोळं उघडं करून जमादाराकडे पाहायला लागला. बोलला, फार्म हाऊसमध्ये झोपू दिलं नाही, आता ह्या सरकारी विश्रांती घरात तरी झोपू द्या. तुला भूक लागली असेल की रे? तुमच्या पोटाचा नगारा भरला दिसतोय. सोन्या जमादाराच्या गोल गरगरीत नगाऱ्याकडे पाहत राहिला. त्यावर जमादार केविलवाणी हसला. त्याच्या पोटाचा नगारा जमादार जेवला नसला तरी तो भरलेला वाटत होता. त्यामुळं पाहणाऱ्याला वाटे की हा जणू जमादार चोवीस चोवीस तास सारखाच खा खा खातच असतो. पण जमादाराला जेवणच जात नव्हतं. दोन चपात्या खायल्या तरी लगेच तो हात धुत होता. जेवायला बसलं की त्याच्या तोंडात आंबट गढूळ पाणी गोळा व्हायचं. पित्त व्हायची बाधा व्हायची, ढेकर यायचं. जमादार, सकाळपासून चहाचा कप बी तोंडाला लागला नाही, आता चहाची वेळ बी नाही. जेवण मिळालं तर लई बेस. आई मेली तुझी. व्हय, ती डेड झाली. तिची बॉडी तुम्हीच तालुक्याला पाठवली. या कोर्टात पाहिजे तुम्हाला. तिच्या पोटात काय चिठ्ठी सापडणार हाय, कोणी खून केला ह्याची? बोला. सोन्याच्या बोलण्यानं जमादार गडबडलाच. काय बोलायचं, त्याला काय उत्तर द्यायचं? तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्हाला उत्तर देता यायचं नाही. तुम्ही मला फक्त वडापाव नाही तर भाजीपाव आणून द्या. तेवढं खाल्लं तरी पाणी पिऊन भूक भागवता येईल, समजलं? गावात वडापाव भाजीपाव दोन टाईम खाऊन जगणारे बरेच नग होते. कामधाम न करता हे खाणं खाल्लं की दिवस अल्लाद जायचा. पूर्वी भाकरीसाठी किती तडपडावं लागायचं, पण वडापाव भाजीपाव आला आणि भाकरी कालवण करण्याचा काही लोकांचा सवालच मिटला. त्यांच्या बायका बी नवऱ्याला सांगायला लागल्या, जेवण करायचा कंटाळा आलाय, वडापाव नाही तर भजी आणा. पोरं तुम्ही मी अशी समधी आरामात खाऊया.
बिचाऱ्या नवऱ्याला काय, बायको पुढं त्यांचं काही चालतच नसायचं. तो तिच्या मनाप्रमाणेच वागायचा. हॉटेलवाल्याचं पोर आलं होतं. त्यानं वडापाव भजीपाव कागदाच्या पुडक्यात बांधून आणलं होतं. सोन्याला पाहताच हॉटेलचं पोरगं ओरडलं, सोनू शेठ तुम्ही पोलीस कोठडीत? सोन्या तसा शेटच होता. दिल का राजा होता. गावातल्या पोरांचा तो हिरो होता. असल्या पोरांना तो पाच दहा रुपये खायला द्यायचा. हॉटेलात ह्या पोराला तर नेहमीच ट्रीप द्यायचा. तेव्हा तो सोनू शेठला मिसळ दिली की त्यात बारीक शेवपापडी, चिवडा, गाठी आणि मोडवाली मटकी भरपूर टाकायचा. मिसळवर बारीक कांदा कापून टाकायचा, बारीक कोथिंबीर आणि वर लिंबाची अर्धी खाप. बाकी मिसळपाव खाणारे गिराईक सोन्याच्या मिसळवाल्या ताटलीकडं पाहायचे. त्यांची मिसळ एवढी स्पेशल नसायची. सोन्या मिसळ खाताना तीन पाव तरी मागायचा. सोबतीला मिक्स भजी आणि वडा असायचा. एवढं मारलं की मग तिखट तोंड गोड करण्यासाठी तो शिरा मारायचा. त्याचं बिल रोज नाश्त्याला पंचवीस रुपयापुढं जायचं. त्या हॉटेलला त्याचा दुधाचा रतीब असल्यानं तो आपलं बिल वहीत लिहायला लावायचा. महिन्याच्या हिशोबानं कापायला लावायचा. त्याचं ते महिन्याचं सात आठशे रुपयाचं बिल पाहून आई ओरडायची, तर हा दात काढायचा, बोलायचा, तुला कुठं दहा पाच पोरांसाठी खर्च करायचा आहे, एकटा दिवा तर आहे मी. पर तू एकटा दिवटा लई भाजून काढतोयस. दहा पाच कार्टे असते तर त्यातलं एखादं तरी मला समजून घेणार असतं. मला त्यानं कामात मदत केली असती. मग बापाला का मरू दिलंस? एका पोरावरच का त्याची पाठवणी केलीस? तुझ्या तोंडाला किडं पडलं मुर्दिया. माझ्या तोंडाला किडं पडलं असतं तरी माझं हॉटेलचं बिल वाढल, पर कमी नाही व्हायचं. तर असा हा सोन्या गावातल्या हॉटेलवाल्या पोरांचा, किराणावाल्यांचा पोरांचा शेटच होता. त्यो मोठ्या पाटलांशी नीट वागायचं नाही, पण पोरांना तो चांगला वागवायचा. त्यांची पाठ थोपटायचा, पैसे द्यायचा. त्यात त्यांच्या हातावर बिस्किट पुडा नाही तर कॅडबरी पाकिट ठेवायचा. पोरांना काय असलं गोड खायला पाहिजे, पैसा नाही मिळाला तरी चालेल. हॉटेलवाल्या पोरानं आपल्या लाडक्या सोनू शेटला अशी हाक घातल्यावर सोन्या गप्प कसा बसणार होता? बोलला, लेका परशा, तुझा सोनू शेठ पिंजऱ्यात बंद केलाय बघ, पर मी सिंह आहे माहिती आहे ना?
तुम्ही सिवन हाय, टायगर हाय तुम्ही. तुम्ही मला टायगर बिस्किट द्यायची म्हणायचे ना, जमके खाओ टायगर बनके दिखाओ. तुम्हाला मी टायगर बनवून दाखवतो, तुमच्यासारखा बॉडीगार्ड बनतो. बाजीगर नाही बनणार मी. बाजीगर शाहरुख खान लोकांचा खून करतो. खुनाचं नाव ऐकल्यावर सोन्यानं फौजदाराकडे पाहिलं. जमादार वडापाव खात होता. जन्माचा उपाशी असल्यागत तो भासाभासा खात होता. जेवणासाठी त्याला घरी जाता आलं नव्हतं. बायकोच्या हातचं खाल्लं असतं तर पोट भरलं असतं, पर इथं तर बटाटा वडापावनं पोट भरण्याऐवजी ती पोट मागच गेलं असतं. सोन्याने मिसळ पाव, वडा, भजी सारं फस्त केलं. मग तोच त्या पोराला बोलला, सकाळच्याला गरम गरम नाश्ता आणायचा. रातच्या जेवणाचं काय? पोराला सोनू शेठच्या रातच्या जेवणाची काळजी होती. माझ्या जेवणाची सोय जामदार साहेब करतील. तुमचं हॉटेल नाश्त्याच्या कामाचं आहेच, तिथं राईस प्लेट मिळत नाही, बरोबर ना? मालक म्हणतोय राईस प्लेट चालू करणार आहे, तोपर्यंत मी काय पोलीस कोठडीत राहणार नाही. मग तुम्ही राईस प्लेट चालू झाल्यावर पुन्हा ह्या पोलीस कोठडीत येणार, भाबडेपणानं पोरगं बोललं. ए पोऱ्या, तुझा सोनू शेठ लवकरच रोटी आणि आलू मटार चिकन रोटी खायला जाणार आहे तालुक्याच्या जिल्हा, समजलं? जमादारानं त्या पोराला फांदा मारला. तसं पोरगं हसलं. खांद्यावरचं फडकं हवेत उडवत बोललं, आमचा सोनू शेठ टायगर आहे, तो पिंजऱ्यातनं पळून जाईल, समजलं? पोऱ्यांनी सोनू शेठची कर्तबगारी सांगितली. पोऱ्यानं सोनू शेठला टाटा केला आणि बालिशपणे शीळ घालत गेला. हॉटेलवाल्या पोराचं वय तसं पंधरा सोळा वर्षांचं होतं, पण डोक्यानं ते कमी होतं. आईविना वाळलेलं पोर चुलता नेहमी मारहाण करायचा. चुलती तापलेल्या उलटण्याचे डाग त्याला द्यायची, उपाशी ठेवायची. एकदा असाच डोक्याला मार बसला. पोरगा बेशुद्ध पडला. त्याला त्याने तसाच तो पडू दिला. शुद्धीवर आला तेव्हा त्याच्या डोक्यावर परिणाम झाला होता. त्याला बोलायला चालायला नीट सुधारतही नव्हतं. घरी खायला कहार म्हणून तो हॉटेलात ठेवला गेला. हॉटेलवाल्याला पण राबणारी पोरं हवीच होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.